शरद पवार यांच्या निवासस्थानावर राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या खासदार आणि आमदारांच्या बैठका सुरू आहे. असे असतानाच शरद पवार गट हा काँग्रेसमध्ये विलिनीकरण केल्या जाईल अशा चर्चांनी सुद्धा जोर धरला आहे. जितेंद्र आव्हाड यांना शरद पवार गट कंटाळला असून अनेक काँग्रेसचे नेते अजित पवार यांच्या संपर्कात असल्याचा गौप्यस्फोट अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी केला आहे.
आहे की अजूनही वेळ गेलेला नाही. राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आज काम करतो आहे. अनेक काँग्रेसचे आमदारसुद्धा या वाटेवर आहेत आणि इतका मोठा स्कोप असताना परत जिथे अशोकराव चव्हाणांसारखे नेते सोडून गेले त्याच बुडत्या काँग्रेसमध्ये ह्या लोकांना पाठवणं मला असं वाटतं हे हास्यास्पद ठरेल. जितेंद्र आव्हाडसारख्या लोकांमुळं तिकडची लोकं कंटाळलेली आहेत, त्यांना त्यांचं राजकीय भविष्य दिसत नाही. त्यामुळे विलिनीकरणाचा जर उत्तम पर्याय असेल, करायचाच असेल विलीन, तर आदरणीय अजितदादाच्या नेतृत्वात सर्वांनी एकत्र यावं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मजबूत करावा.